G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज प्रशिक्षण संस्थेच्या नामकरण सोहळ्याने कर्जतमध्ये इतिहास घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने कर्जत येथे एक ऐतिहासिक व अभिमानास्पद क्षण अनुभवायला मिळाला. येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच ITI या संस्थेला आता अधिकृतपणे ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्था असे नाव देण्यात आले आहे. याचा नामकरण समारंभ राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने झाला. या प्रशिक्षण संस्थेच्या स्थापनेमागे कर्जत येथील प्रसिद्ध सराफ व्यावसायिक कैलासवासी सुरेश काका कुलथे यांचा मोठा हातभार आहे. सन 2009मध्ये त्यांनी या संस्थेसाठी तब्बल कर्जत शहराजवळ 1.5 एकर जमीन मोफत दिली, ज्यामुळे भाडेतत्वावर चालणाऱ्या या संस्थेला विकासाला नवीन दिशा मिळाली. शासनाने या ठिकाणी भव्य इमारत उभारली असून आज या विद्यार्थ्यांसाठी ही इमारत एक प्रेरणास्थान बनली आहे. ग्रामदैवताचे नाव संस्थेला मिळावे यासाठी संत नरहरी सोनार पायी दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष तसेच युवा उद्योजक सचिन सुरेश कुलथे यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आणि त्यांच्या अथक प्रयत्नानंतर याला यश आले आणि या पवित्र दिवशी संस्थेला संत गोदड महाराजांचे नाव देण्यात आले आहे.
या निमित्ताने आज विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य गजानन चावरे, जमीन दान करणारे ओम सचिन कुलथे, बाळासाहेब लोंढे, श्री बेद्रे, श्री शिंदे, दादा पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक, ITIचे प्राध्यापक व असंख्य विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. या नामकरण सोहळ्यामुळे केवळ संस्थेला नवसंजीवनी लाभली नाही, तर कर्जतच्या विकासाला एक नवा अध्याय सुरू झाला आहे. संत गोदड महाराजांच्या नावाने ही संस्था भविष्यात राज्यभरातील विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श ठरणार आहे, असा विश्वास यावेळी ओम कुलथे यांनी व्यक्त केला. तसेच कुलथे यांच्या योगदानामुळे खऱ्या अर्थाने या ITI संस्थेला चांगले स्वरूप प्राप्त झाल्याचे मनोगत अनेक वक्त्यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने या विषयावर प्राचार्य गजानन चावरे यांचे व्याख्यान देखील संपन्न झाले.
संत शिरोमणी गोदड महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी प्राचार्य, रयत शिक्षण संस्था महात्मा गांधी विद्यालय, श्री गजानन चावरे साहेब यांचे मी आपल्या संस्थेतर्फे हार्दिक स्वागत करते. त्यानंतर दानशूर व्यक्तिमत्व कैलासवासी सुरेश कुलथे यांचे नातू श्री ओम सचिन कुलथे पहिल्यांदाच या संस्थेत उपस्थित आहे, त्यांचेही मी या संस्थेतर्फे स्वागत करते. बाळासाहेब लोंढे सर, IMCचे चेअरमन, अग्रसंस्था कर्जत यांचेही या स्थान श्री गजानन चावरे साहेबांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
ओम सचिन कुलथे. आज शिवराज्य अभिषेक सोहळ्यानिमित्त कर्जत येथील औद्योगिक प्रशिक्षण केंद्र इथे श्री संत गोदड महाराजांचं नाव देण्यात आलं. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेलं आहे व आपल्या ग्रामदैवत यांचं नाव देण्यात आल्याबद्दल आपल्या कर्जतकरांना पूर्ण अभिमान असू वाटण्याची गोष्ट आहे. चे आजोबा सुरेश काका कुलथे यांनी जागा उपलब्ध करून दिली औद्योगिक प्रशिक्षण केंद्राला व कर्जतमधील व तालुक्यातील पूर्ण विद्यार्थ्यांना, हजारो युवकांना आज इथं शिकण्यात व अनेक युवकांना रोजगार मिळाला व त्यांच्या प्रपंचाला हातभार लागला. आमच्या वडिलांनी सचिन कुलथे यांनी वारंवार आपले सभापती राम शिंदे यांच्याकडे मागणी केली होती की आपल्या गोदड महाराजांचं नाव देण्यात यावं औद्योगिक प्रशिक्षण केंद्राला व त्याला आज यश आलेलं आहे व शिवराज्य अभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते आज नामकरण करण्यात आलं व यानिमित्त मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व महाराष्ट्र शासन यांचे आभार मानतो कर्जत तालुक्याच्या वतीने व कुलथे परिवाराच्या वतीने.
म्हणून हा शिवराज्याभिषेक दिन आपण साजरा.
शिवराज्याभिषेक दिन आपण साजरा करत असताना त्यांनी नुसतं स्वराज्य स्थापन केलं नाही, तर सुराज्य देखील स्थापन केलं. आणि हे सुराज्य स्थापन करण्यासाठी ज्या 5 गोष्टींवर त्यांनी लक्ष दिलं की ज्याच्या पंचपरिवर्तनावर आधारित आपण हा जो कार्यक्रम घेतो, ते सगळे पंचपरिवर्तनाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये, आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये दाखवून दिलेला आहे. आणि म्हणून आपण हा पंचपरिवर्तनाचा कार्यक्रमासह शिवराज्याभिषेक दिन साजरा करतो. काय पंचपरिवर्तनाचे 5 मुद्दे? त्याच्यातला पहिला मुद्दा आहे तो स्वदेश. स्वदेशीमध्ये परत 3 मुद्दे येतात. स्वबोध. स्वबोध म्हणजे काय? स्वबोध म्हणजे आपल्या स्वतःतली शक्ती निर्माण करणारा, आपल्या स्वतःची ओळख निर्माण करून तो समाजाप्रती अर्पण करण्याची भाव निर्माण करण्याची शक्ती म्हणजे स्वबोध. छत्रपती शिवाजी महाराजांनी इराणपासून ते थेट ब्रह्मदेशापर्यंत असलेलं प्रचंड मोठं मोगल साम्राज्याला हादरे दिले. किती हादरे दिले? पहिला हादरा दिला, रोहिडेश्वराला शपथ घेतली आणि मावळे किती, त्यांच्या वयाचे 7-8-10 मावळ्यांच्या देखत शपथ घेतली. दुसरा हादरा दिला, अफजल खानाचा वध केला, त्याची सगळी गोष्ट तुम्हाला माहिती. तिसरा हादरा दिला की शाहिस्ते खान लाखो लोकांची फौज घेऊन पुण्यामध्ये आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त 50 मावळ्यांमध्ये त्यांना सोबत घेऊन शाहिस्ते खानाची बोटं छेदली.
या शासकीय ITIसाठी कैलासवासी सुरेश काका कुलथे यांनी मोठ्या मनानं यांनी त्यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीने 1.5 एकर जागा उपलब्ध करून दिली आणि जागा उपलब्ध करून दिल्यामुळे या ठिकाणी चांगल्या पद्धतीची इमारत उभं राहिलेली आहे. त्यांचं शासकीय ITIच्या वतीनं आणि मी IMC member या वतीनं, माझ्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.